शेतकरी मित्रांनो, कापसाच्या भावात काहीशी सुधारणा होत असून कापसाचे भाव सात हजारांच्या पुढे सरकलेत. तर सध्या कापसाला सात हजार ते सात हजार सहाशेच्या दरम्यान भाव मिळतोय. शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळाला, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास साठ क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर उमरेड इथं सातशे पंचवीस क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त सात हजार दोनशे दहा तर सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास रुपये भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज काटोल बाजार समितीत दोनशे चोवीस क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयांचा भाव कापसाला मिळाला. हिंगणघाट इथं जास्तीत जास्त सात हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. पुलगाव इथं जास्तीत जास्त सात हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. बार्शी टाकळी इथं जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण सात हजार चारशे एकाहत्तर एवढा भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच राज्यातील कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.